तर मी इकडं किचनमध्ये आहे आणि हे बघू शकताय तुम्ही, इकडे योगासन चालू आहे. मी हळूच त्यांचा व्हिडिओ काढलाय, त्यांच्या समोर जाऊन तुम्हाला मी दाखवते. चला, कशा आहात? तर आज आमचा वडापावचा बेत आहे.
आता आपण दुसरा व्यायाम आहे, तो आहे असा व्यायाम.
थंडी खूप वाढली की मस्तपैकी चटपटीत काहीतरी खायची इच्छा होती.
अय, चल आता अकराला आहे.
मग मुलं काय करतात ते दाखवते.
कर.
काय चाललंय रे? यो काय चाललंय ते? पायपुसणं कुठं घेतलंय? काय चाललंय का रे?
झालं का?
<laughs> मग सारखं करून दाखव, एका पायावरच तू करून दाखव.
कर.
इथं योगासन चाललंय. आता काय रामदेव बाबा बनायचंय का काय काय माहिती. स्वरा तू नाही आली? स्वरा करतीये ड्रॉइंग.
मी अस- मी असल्यावर सोपे सोपे घेतो, मी असल्यावर मुश्किल मुश्किल घेतो.
आता एक साथ हे दोन साईड झाले का?
ए का रे मुश्किल मुश्किल घेतो, तिला सोपे सोपे शिकव.
आणि मागून टेकून बसतो, आम्हाला टेकायला नाही.
दोन.
ए टेकून बसतो खोटारड्या, अय मागं भिंतीला टेकतो आणि हे यांना असं करतो.
इकडे बघ, बघ
ते तू ये चल तुला शिकव, त्याला सांगते मी.
बघ, सोपं आहे बघ. ए बघ मम्मी, हे बघ,
ते बघ ते बघ भिंतीला टेकल्यावर तर कुणाला पण जमेल की. तेव्हा विरांश कसा बसलाय बघ भिंतीला टेकून.
बघा तू नीट बघ, बघ.
आ गाव हात काढ दोन्ही पण, काढ हात दोन्ही पण.
हम्म.
आहे खोटारडा, काही येत नाही ह्याला. हा नाही पडला पडला.
बस का? जास्त होतच नाही कोणाचं पण.
तर हे असं आहे. ती ये का स्वरा, चल दाखव तुझं, चल लवकर लवकर चल.
आता दुसरी स्टेप चल. इथं बस, इथं
ए थांब, तिला पण येऊ दे. चला आपापली.
सेकंड स्टेप.
ऐक ऐक हे काय झोपली का काय?
अय सांगितलंय का? हा हा हा, कर कर.
आता करून दाखव.
पाय खाली घे, टेको खाली, पूर्ण पूर्ण टेको खाली.
नाही दाबू नको तिच्या पायावर जास्त.
उचलं की मग
अरे
टच झालं पाहिजे का नाही?
ट्राय करून बघ, होतंय होतंय बरं, जेवढं होतंय तेवढं होतंय.
टच झालं खाली. हा, खाली टच करून झालं का? सेकंड स्टेप, सेकंड स्टेप.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
कोण पहिल्यांदा खाली बसतोय बघ.
नाही बसला <laughs> तो, बसला तो, आउट आउट आउट.
साईडला सर आता. टिंगी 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 टिंगी.
<laughs>
पंच नीट घे ना. पंच कसा असतो? झालं झालं, तो आउट झाले. पंचवरच घ्यायचंय. एवढा विचार करतो योगा मॅटवर, मी तर फरशीवर आहे. स्नेक बघ घ्यायचा का? स्नेक बघ म्हणजे पहिल्यांदा कसं असतं, असं एक साईड झोपायचं, असं असं एक अंग, आणि पाय हाताने पायाला कॅच करायचं. हो, पाय उचल, मागचे पाय उचल.
बघ बघ स्वरा किती छान करते. ए पडली पडली.
Down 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 down.
वा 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 वा, छान छान छान.
आता हात असे ठेवायचे, स्ट्रेट बघायचं. हात असे स्ट्रेट बघायचे. हात सरळ पाहिजे आणि समोर बघायचं, समोर.
काय मजा आहे बघा. वडापाव कुणा कोणाला खायचंय? कुणा कोणाला खायचंय वडापाव?
Jump start.
अजून
First round start up.
वीरांशला, नयनला?
First round score घ्या. बघा, स्टॉप.
स्टॉप.
हाय जम्प. चिमे आडू नको. बस, तू तू राहून तिथे बसून मामाला. हा, तुम्ही दोघांनी.
मला तू आता शिक, तू आम्हाला शिकवतो का आम्ही तुला शिकवतो?
अरे काम कर ना फक्त.
बरोबर आहे, बरोबर आहे. तर हे नयन,
मग स्टॉप कर.
नयन तुझी जम्प नवीन शिकलेले तू दाखव बरं कशी करतो.
ती
हां, उंच आली पाहिजे रे, स्ट्रेट.
स्प्रिंग जम्प म्हणतात त्याला तशीच.
अजून बरं, चल बरं करून दाखव.
काय ती आली
हम्म. आणि उलटी.
कुठली स्ट्रेट जम्प.
ही मज्जा आहे पोरांची चाललेली आणि खरंच भारी आहे. तर ह्यांना जरा जायचं होतं आम्ही आला आज बाहेर, पण ह्यांना नेमकं यायला उशीर झाला, त्याच्यामुळं मग स्वयंपाक सुरू केला मी घरी. आणि स्व स्वराला म्हटले होते मी लवकर येतो म्हणून, पण नेमकं आज उशीर झाला यायला. तर तरी पण आम्ही जेवण केलं. एक चक्कर मारायला जाणार आहे ना स्वरा?
काम कर.
एक चक्कर मारायला जाणार आहे आम्ही बाहेर.
बघ ना, आम्हाला शिकवतच नाही, त्याच करतोय तो.
ह्यांना शिकव. ए नाही, तसं करू नको. जा तुझं आपलं कलरिंग तुझं कंप्लीट कर. तू ड्रॉइंग करत होती का नाही?
बोर होत आहे त्याने, बोर होत आहे.
हा,
तुला काम करायचं, तू माझ्यामध्ये काम कर.
कशामुळे बोर होत आहे? करून दाखव जा, तुझं कर कलरिंग ते. जा, पप्पा येते थोड्या वेळाने, मग आपण बाहेर जाऊ फिरायला.
वर
एक चक्कर मारायला जाऊ आपण.
वर.
संध्याकाळी पप्पा आल्या त्यांना लांब फिरायला कुठंतरी न्यावं लागतं. एकाशी लांब म्हणजे काय, एक मोठा राऊंड मारायचा आणि आणायचं घरी.
नाही त्या तोंडाला लागेल बरं. तर ह्यांचं चाललेलं आहे इकडं वडापावची तयारी आहे. ह्यांना काय आवडत नाही म्हणून ह्यांच्यासाठी मी दोन अंडी उकडायला घातले. तीन चपात्या करून झालेल्या आहेत, कुकर झालेले आहे, बटाटे पण शिजून झालेत. आता मस्तपैकी वडापाव बनवतो आणि खातो. वाव, हे बघा, हे स्वराने ड्रॉइंग केलेलं आहे, कलरिंग. वा, किती छान कलर केले बघा, मस्त, खूप सुंदर. आणि खरंच हिचं कलरिंग खूप भारी आहे बरं का. कलरिंग म्हणजे आउटलाईनच्या बाहेर पण जात नाही आणि खूप छान कलर करते, मस्त छान. तू ड्रॉइंग करू नको, हे क हे कर आता, क काहीतरी क चित्र काढ जा, ड्रॉइंग काढ काहीतरी जा, कलर करू नकोस.
हे बघा.
हे हे पण बघा, हे पण किती सुंदर केले. वाव, मस्त की नाही, छान. शकताय स्वराने आता छान मस्त कलर केलेला आहे. बसल्या बसल्या बोर होतोय म्हणून खूप सुंदर कलर करते आणि खरंच खूपच छान कलर करते. ते तिकडं मस्ती चालू आहे, इकडं इकडं माझा स्वयंपाक चालू आहे. दोन चार दिवस झाला व्हिडिओ काही टाकलाच नव्हता, पण कसं झालं काय माहिती, मला आजकाल व्हिडिओ टाकायला मूडच होत नाहीये. म्हणजे माहीत नाही, खूप दिवसाचा गॅप पडल्यामुळं व्ह्यूज पण जरा कमी येत होते, त्याच्यामुळे का काय माहीत नाही, जरा थोडंसं हां अजिबातच मूड राहत नाही आहे की व्हिडिओ आपण बनवावं टाकावं. दुपारी कंटाळा येतो व्हिडिओ काढायचा, नंतर एडिट करायचा, त्याच्यानंतर वेळ जातो. हे पोरं आजकाल नाही आणि जास्त फार त्रास द्यायला लागलाय, त्याच्यामुळं थोडासा वेळ होतोय. तरी पण प्रयत्न आहे, चालू करतीये. तर तुम्ही मला असं सपोर्ट करा आणि व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. कसं आहे, व्हिडिओला जा जेवढं जास्तीत जास्त व्ह्यूज येतील ना तेवढं माणसाला म्हणजे व्हिडिओ टाकायला इंटरेस्ट येतो की बनवतो माणूस, कष्ट घेतो तेवढं. तुमचा असाच सपोर्ट माझ्या पाठीशी राहू द्या. चला तर मग आता मी स्वयंपाक बनवून घेते, भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.